नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानेश्वरी vidarbh ias अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बुद्धिमत्ता गट क पूर्व परीक्षेचा आपण एक्सप्लेनेशन बघणार आहोत. सो याही आधी मी तुम्हाला सांगितलं होतं की just prediction point of view फार सोपी येणार. रिझनिंगचे क्वेश्चन थेट 8 क्वेश्चन आलेले होते आणि 8च्या 8ही क्वेश्चन फार सोपी आले होते आणि सगळे क्वेश्चन तुम्ही राईट करून आलेले असणार आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी मी शॉर्ट ट्रिक वगैरे सगळं शिकवलेलं होतं. I hope तुम्ही सगळं इम्प्लिमेंटेशन केलेलं असणार. बघूया आपण आन्सर ऑप्शन. इथे बघा, 14 ऑगस्ट 1947ला आठवड्यातील कुठला वार होता? तर यामध्ये 15 ऑगस्ट 1947ला कुठला वार होता? शुक्रवार होता. म्हणजे यामध्ये मी तुम्हाला जी मेथड शिकवलेली होती ती अप्लाय करायची होती का? नाही. तर यामध्ये आपल्याला बघायचं होतं, थोडा क्ल्यू आपल्याला दिलेला होता 1947. सो विदिन अ सेकंडमध्ये आन्सर ऑप्शन आलेलं असणार. मला सांगा 15 ऑगस्टची तारीख का, म्हणजे वार कुठला होता? शुक्रवार. म्हणजे 14 तारखेचा कुठला असणार मग? गुरुवार. सो आन्सर ऑप्शन गुरुवार, आन्सर ऑप्शन तुमचं राईट होतं. इथे थोडंसं काय झालेलं आहे, इथे ब्लर दिसत आहे बघा, y² equal to 4 दिलेला आहे आणि याच्यानंतर इथे काय दिलेलं आहे, व्हीचा स्क्वेअर. म्हणजे आपल्याला इथे काय करायचं आहे, आन्सर ऑप्शन काढायचं आहे. तर इथे बघा सहसंबंधाचा प्रश्न. जर मी इथे काय म्हटले, हे बघा व्ही, दुसरा कलर घेऊन देते मी, U U V W X Y आणि झेड. आता इथे मला काय दिलेलं आहे, ॲक्च्युअलमध्ये इथे मला 4 असं दिलेलं आहे. तर इथे बघा, जर मी शेवटून याचा जर रँक घेतला तर किती येतो, 1, याचा 2, याचा 3, याचा 4 आणि याचा 5. हे शेवटूनचा रँक. मग मला सांगा याचा रँक शेवटचा किती आहे, 2चा वर्ग, म्हणजे आन्सर ऑप्शन किती आलं, 4. थेट बघा व्हीचा शेवटून रँक किती आहे, 5, 5चा वर्ग, आन्सर ऑप्शन किती आलं, 25. Answer option second, it's my right answer option. चलो इसको देखेंगे. आता हा जो क्वेश्चन आहे थोडासा म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर हे पण राईट येतं, हे पण राईट येतं, हे पण राईट येतं, हे पण राईट येतं. दिसायला सारखं आहे पण करायला सारखं नाही आहे. कारण की बघा याच्यामध्ये आपल्याला दिलेलं आहे प्रॉब्लेममध्ये एची व्हॅल्यू 4, बीची व्हॅल्यू 6, सीची व्हॅल्यू 8. मग अशाच फॉर्मॅटनं आपल्याला 2 2चा टप्पा घेऊन प्रत्येक A B C D up to झेडपर्यंत लिहून घेतलेली आहे मी. आता ही नवीन ABCD format आहे, जुना फॉर्मॅट आहे का? नाही, रँकिंग्स बदललेले आहे. यमचा रँक 28, एचचा रँक 18, एलचा रँक 26, एचा रँक 4. जर या सगळ्यांची बेरीज केली तर मला 76 मिळतात. अगेन या सगळ्यांची उभी बेरीज केली मला 76 मिळतात. अगेन DNOA या सगळ्यांची बेरीज केली मला 76 मिळतात. अगेन मी या सगळ्यांची बेरीज केली तर आन्सर ऑप्शन काय मिळतो मला, 76. म्हणजे उभी बेरीज केली तरी 76 मिळतो, आडवी बेरीज केली तरी मला आन्सर ऑप्शन 76 मिळते. मग असे कुठले लेटर्स असणार की जे याच्यामध्ये इनपुट्स केले तर मला आन्सर ऑप्शन एक्झॅक्टली 77 मिळणार. सो आन्सर ऑप्शन आपलं कुठलं असायला पाहिजे, तिसरं. बघा इथे के आहे, इथे जे आहे, इथे जी आहे आणि इथे कोण आहे? यफ आहे. सो आन्सर ऑप्शन हे येणार. बघा के जी जे एफ. नुसता उभं करूनच फायदा नाही आहे, आडवंसुद्धा चेकआउट करायचं आहे. That's why answer option it's a third one. थोडंसं डिफिकल्ट होता बट it's also की तुम्हाला सॉल्व करण्यासारखं होतं. बघा बीचा रँक किती आहे? 6. केचा रँक किती आहे? के के किती आहे? 24. त्याच्यानंतर जीचा रँक किती आहे? 16. जीचा रँक आहे 16. त्याच्यानंतर यनचा रँक किती आहे? 30. सो अशा प्रकारे केलेला आहे. मला सांगा 6 आणि 6 12, 12 आणि 4, 12 आणि 4 किती होणार? 16. हातचा आला 1, 3 4 5 6 आणि 7 आले का 76. म्हणजे आन्सर ऑप्शन या लाईनीचं किती आलेलं आहे? 76. आपण काय करू आता, आडवीसुद्धा एक लाईन चेकआउट करून घेऊ. सो याच्यामध्ये बघू आपण आडवी लाईन. ईचा रँक किती आहे? 12. केचा रँक किती आहे मला? केचा रँक आहे 24. त्याच्यानंतर जेचा रँक आहे 22 आणि त्याच्यानंतर एचचा रँक आहे 18. या सगळ्यांची बेरीज मला करायची आहे. 8 9 10 आणि इकडे 16. हातचा आला 1, 2 2 4 5 6 7 किती आले? 76. म्हणजे या सगळ्यांची बेरीजसुद्धा किती आली? 76. म्हणजे answer option third it's my right answer option. Okay, so confuse व्हायचं नाही आहे की उभं उभं आहे तर आन्सर ऑप्शन नाही, आडवंसुद्धा आपल्याला 76च पाहिजे आहे. आता मला सांगितलेले आहे रिंकूच्या घड्याळीमध्ये एक्झॅक्टली किती वाजलेले आहे? 9 वाजलेले आहे. छोटा काटा 9वर, मोठा काटा 12वर. ठीक आहे. जर तास काटा पश्चिमेकडे असेल, तास काटा म्हणजे कुठला काटा? छोटा काटा. मग याची साईड कोणची आहे? पश्चिम आहे म्हटलंय. बरं, पश्चिम आहे तर मिनिट काटा त्यावेळी कुठल्या दिशेला असेल? मग ही साईड कुठली असणार? उत्तर किती इझी होतं बेटा, म्हणजे तुम्हाला डायरेक्शनमध्ये तुम्ही किती टफ लेवलचा प्रॉब्लेम आपण सॉल्व आउट केले होते, बॅटल आउट केले होते, शॉर्ट ट्रिक बघितला होता आणि इतकं सिम्पल प्रॉब्लेम आले होतं. I hope तुम्हाला जमलेलं असेल. आता याला बघू. एका वर्गात यन 5व्या क्रमांकाला आहे. बघा यनचा रँक आपल्याला किती दिलेला आहे? यनचा रँक आहे 5वा. ठीक आहे. यस शेवटून 8व्या क्रमांकाला आहे. बघा यस हा शेवटून कितव्या क्रमांकाला आहे? 8व्या. जर टी हा यन नंतर 6वा, बरं टी जो आहे ना, हा जो टी आहे हा टी यन नंतर कितवा आहे? 6वा. मग मला सांगा इथे मधात किती व्यक्ती असणार? 5 व्यक्ती असणार आणि याचा एक नंबर 6वा, 5 आणि 1 6 झालं. आणि यन आणि यसच्या मध्यभागी असेल कोण? टी हा यन आणि यसच्या मध्यभागी असेल तर मला सांगा इथून इतके 5 असेल तर इथून इकडे पण किती असणार? 5च व्यक्ती असेल. मला सांगा असेल तर वर्गात एकूण किती विद्यार्थी आहेत? मला सांगा किती विद्यार्थी आहे? मला सांगा स्टार्टिंगपासून 5, हे आणि हे किती झाले? 10, सेंटरचा 1 आणि मागून किती आहे? 8, 8 8 आणि 5 किती झाले? 13 आणि 1 14, हातचा आला 1. Answer option 24, answer option second it's my right answer option. चलो इसको देखेंगे. आता हे बघा, हे बघा, इथे बघा यू. आता याच्यामध्ये काय करायचं होतं, डिरेक्टली धडाधड याच्यामध्ये काय करायचं होतं, हे टाकायचं होतं. काय म्हणते आपल्या, मी तुम्हाला ABCD शिकवलेलं होतं, ABCDच्या रँकिंग्स पटापट लावायचे होते. यूचा रँक किती आहे 21, यनचा रँक किती आहे 14, 14, 0 1, टीचा 20. I know सगळं शिकवलं होतं बेटा. T20 series, match series 1, I know 14, 14 November, 14 November शिकवलं होतं, सगळं शिकवलं होतं. You for युवा या सगळ्या शॉर्ट ट्रिक कुठे इम्प्लिमेंटेशन झाला, इथे इम्प्लिमेंटेशन झाला. आता यांची सगळ्यांची सम केली तर किती आली 79. You for युवा 21, T20 match series K क्रिकेटमध्ये 11 मेंबर्स, एचा रँक 1, आरचा रँक किती आहे 18, यस 19, यचचा घड्याळ कशी दिसते बेटा यच. ही सगळं सगळं शॉर्ट ट्रिक शिकवलं होता. किती आली याची सगळ्यांची, या सगळ्यांची बेरीज जर केली तर मला याच्यामध्ये मी तुम्हाला सांगायचं राहिलं की इम्प्लिमेंटेशन कसं करायचं होतं, कॅल्क्युलेशन कसं करायचं होतं, या मेथडसुद्धा सांगितलं होतं माइंड कॅल्क्युलेशनच्या. बाकीच्यांच्यापेक्षा 2 सेकंद फास्टच गेलो असणार. कसं गेलो असणार बघा, 8 1 8, 8 2 16, 16 17 18 19, 19 आणि 9 म्हणजे किती झाला 28, 28, 28चा मी काय लिहिला, फक्त एकक लिहिला, एकक 8 8 इथं लिहिला, 2 याच्या डोक्यावर दिले. मला सांगा या स्थानावरती 8 इथे आहे का, नाही. 0 इथे आहे का, नाही. 0 इथे आहे का, नाही. इथे आहे का 8, यस. मी कॅल्क्युलेशन केले का पूर्ण, नाही. 8 मिळाला, आन्सर ऑप्शन फिनिश केला. ओके चलो बेटा, याला बघा यम आणि यन हे दोघे भाऊ आहेत. मला सांगा याच्यामध्ये यम आणि यन हे दोघं कोण आहे, भाऊ आहे, डब्बा घातला. क्यू आणि आर बहिणी आहे, इथे लिहू शकतं का, नाही. यमचा मुलगा आरचा भाऊ आहे, यमचा मुलगा आरचा भाऊ आहे, याचा मुलगा कोणाचा भाऊ आहे, आरचा. आता बघा आर आला का, क्यू आणि आर बहिणी आहेत, म्हणजे क्यू आणि आर या बहिणी आहे, गोल घातला, क्यू आर आणि इथे एक मुलगा असणार. बरं बरं, तर यनचे क्यू बरोबरचे नाते काय, यन मला सांगा क्यूचा कोण असणार, याच्या भावाचा ही काय आहे मुलगी, म्हणजे हिचे पप्पाचा भाऊ म्हणजे कोण असणार, काका. आन्सर ऑप्शन हिच्या पप्पांचा भाऊ म्हणजे कोण आला, काका. I hope तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होत आहे. इथे बघूया कसं आहे. तर या सगळ्यांची मी बेरीज केली तर मला 70 मिळालं. अगेन बघा 16 13, 16 केलं, 13 केलं, प्लस किती केलं, 19 केलं. मग मला सांगा इथे किती आहे 9, 9 आणि 3 12, 12 आणि 6 18, हातचा आला 1, आन्सर ऑप्शन किती आलं 48. इथे किती आहे बेटा 70. मग मला सांगा 70मध्ये 70 मायनस 48 केलं, किती आलं माझ्याकडे? 22. म्हणजे याच्यामध्ये जर मी 22 मिळवणार तर मला आन्सर ऑप्शन किती मिळणार? 70. म्हणजे इथे व्हॅल्यू काय पाहिजे होती? इथे व्हॅल्यू जर मी 22 ठेवली म्हणजे याच सगळ्या चौघांची बेरीज करून आन्सर ऑप्शन किती आलं? 70. सो आन्सर ऑप्शन काय यायला पाहिजे? 22. सो किती सिम्पल इझी इझी क्वेश्चन होते. म्हणजे मी तुम्हाला विथ एक्सप्लेनेशन सगळ्या गोष्टीही काही मिनिटामध्ये सांगितलेल्या आहे. तिथं जाऊन I hope एकदम बरोबर सगळे क्वेश्चन सॉल्व केलेले असणार, आठच्या आठी क्वेश्चन क्रॅक करून आलेले असणार. होऊ शकते तो एक थोडासा हा जो क्वेश्चन होता याच्यामध्ये थोडंसं टाईम कन्झ्युमिंग होता, सो थोडंसं नाही केला किंवा साईड बाय केला तरी हरकत नाही, कारण की पेपर एकाच तासाचा होता. हा क्वेश्चनला थोडंसं तुम्ही अंडर एस्टिमेट केलं असेल तरी काहीच हरकत नाही. तुम्ही 8पैकी 7 जरी क्वेश्चन सॉल्व करून आले तरी तुम्ही जिंकलेले आहे. I hope तुम्हाला सगळ्या गोष्टी छान झाल्या, जशी इम्प्लिमेंटेशन केली सगळं सगळं लागलेले आहे, सगळे क्वेश्चन आपल्या याच्यामधून आले, नोट्समध्ये अख्खेच्या अख्खे लागले बेटा. जेवढी मेहनत करून एक वर्षासाठी गेली होती, नुसतं बोलत नाही करून पण दाखवते, म्हणून आज इथं सांगत आहे तुम्हाला. ओके, सो हा जो कोर्स आहे तुम्हाला जर जॉईन करायचं असेल, नवीन बॅच चालू होतो आहे 16 जूनपासून, सो तुम्ही नवीन बॅच जॉईन करू शकता. So thank you so much.